ठाणे जिल्ह्यातील हिललाईन पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी एक मोठी कारवाई करत बांगलादेशी porn star riya barde उर्फ arohi barde उर्फ बन्ना शेखला अटक केली आहे. तिने बनावट कागदपत्रांचा वापर करून भारतीय पासपोर्ट मिळवला असल्याचे उघड झाले. आरोपी रिया ही राज कुंद्रा फिल्मशी संबंधित असून तिने प्रसिद्ध पॉर्न स्टार गेहना वशिष्ठसोबत अनेक डोबे पॉर्न सीन्स शूट केले होते. ही घटना उघड झाल्यानंतर पोलीस तपासाला वेग आला. पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संग्राम माळकर यांच्या नेतृत्वाखाली टीमने या रिया उर्फ आरोही बर्डेला ताब्यात घेतले. तपासादरम्यान रियाने बनावट कागदपत्रांच्या आधारावर पासपोर्ट तयार केल्याचे स्पष्ट झाले. तिची ओळख बांगलादेशी नागरिक म्हणून झाली असून तिला यापूर्वीही वेश्या व्यवसायाच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान रियाच्या कुटुंबातील आणखी काही व्यक्तींची नावे समोर आली आहेत, जे बांगलादेशमध्ये वास्तव्यात आहेत आणि ज्यांनी तिला या गुन्ह्यात साथ दिली. सध्या पोलिसांनी तिच्या कुटुंबियांचा शोध सुरू केला. पोलीस वेशात असलेल्या व्यक्तींची नावे अंजली राजाराम पाटील उर्फ अंजली अरविंद बर्डे उर्फ रुबी शेख, रवींद्र अरविंद बर्डे उर्फ रियाज शेख आणि अरविंद शामराव बर्डे हा भारतीय नागरिक असून रिया आणि तिच्या कुटुंबातील इतर सदस्यांचे बनावट कागदपत्र तयार करणारा प्रमुख आरोपी आहे. पोलिसांच्या तपासानुसार अरविंदने या सर्व मुलांच्या कागदपत्रावर बाप म्हणून नाव नोंदवले, ज्यामुळे त्यांना भारतात राहणे शक्य झाले. रियाच्या विरोधात आणखी एक गंभीर आरोप आहे, तो म्हणजे भारतीय नागरिकत्वाचा गैरवापर करून दोन भारतीय नागरिकांविरुद्ध खोटे बलात्कार आणि घरगुती हिंसाचाराचे खोटे गुन्हे दाखल केले. या गंभीर गुन्ह्यासाठी पोलीस तिची चौकशी करत आहेत आणि ती आणखी गुन्ह्यांमध्ये सहभागी असण्याची शक्यता वर्तवली जाते.